महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामध्ये बरेच शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. सध्याची परिस्थिती पाहता वीज बिल भरण्याचे पैसेही शेतकऱ्याकडे उपलब्ध नाहीत. वीज बिल थकीत आहे. थकीत वीज बिल भरण्यासाठी महावितरण कंपन्या शेतकऱ्यांच्या मागे लागलेल्या आहेत. पण राज्य शासनाने आता थकीत बिल भरणे व तसेच शेतकऱ्यांचे वीज बिल माफीसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. शासनाच्या नवीन ठरावानुसार शेतकऱ्यांच्या थकीत बिल माफी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड याला आर्थिक मदत जाहीर करणार आहे. यामध्ये 200 कोटी रुपये आर्थिक निधी या कंपन्यांना देण्यात येणार आहे. Vij Bill mafi 2024 या निर्णयाद्वारे अनुसूचित जाती आणि मागासवर्गीय शेतकऱ्यांना व तसेच दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना मदत करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. या शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदानित वीज दर मिळतात. गरीब शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी राज्याने 2023 या कालावधीमध्ये 200 कोटी रुपये महावितरणाला दिले आहे. याशिवाय आदिवासी विकास योजनेअंतर्गत आदिवासी लाभार्थ्यांना योग्य दरात सबसिडी देण्यासाठी महावितरण याला 600 कोटी रुपये देण्यातही सरकारने मान्यता दिलेली आहे. वीज बिल माफीमुळे मोठ्या प्रमाणात थकीत बिल भरण्यास समर्थ असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. यामुळे आर्थिक भार कमी होईल आणि शेतीच्या उत्पादनाला वाढ होईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या वर पडलेला एक भार कमी होण्याची शक्यता आहे आणि शेतकरी हे.